आज दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी कृषी विभागाच्या नाशिक जिल्हा भरारी पथकानं पोलिसांच्या मदतीनं छापा टाकून सुमारे सात लाख रुपये किमतीचे आंबा आणि केळी पिकाला वापरले जाणारे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर बिगर नोंदणीकृत कीटकनाशक साठा जप्त केलाय. संशयित किशोर एकनाथ ठाकूर ही विनापरवाना कीटकनाशकांची विक्री करत असल्याबाबतची माहिती डॉक्टर जगन भाऊराव सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक यांना मिळाली होती. तसेच ही माहिती आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांना देण्यात आली होती. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, अक्षय गोसावी यांच्यासोबत डॉक्टर सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता निरीक्षण यांनी स्वतः बनावट ग्राहक बनून संशयितास शंभर लिटर पॅक्वा बिड्रोझॉल या बिगर नोंदणीकृत कीटकनाशकाची मागणी केली असता त्यानं पवित्रम हॉटेल नांदूर नाका ते जत्रा हॉटेल बायपास रस्त्यावर वाहन क्रमांक एम एच पंधरा एच यू पस्तीस अकरामधून डिलिव्हरी देत असताना कृषी विभागाच्या भरारी पथकानं छापा टाकून सदरचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई ही कारवाई सुनील बोरकर संचालक, प्रवीण देशमुख मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी महाराष्ट्र राज्य, तसेच सुभाष काटकर विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक, अभिमन्यू काशीद जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा भरारी पथकातील सदस्य संजय शेवाळे कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद नाशिक, राहुल अहिरे कृषी अधिकारी पंचायत समिती यांच्यासोबत आडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम, गुन्हे शोध पथकाचे दादासाहेब वाघ, अक्षय गोसावी, शिवाजी आव्हाड यांनी केली आहे. डॉक्टर जगन भाऊराव सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक यांनी कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट आणि कीटकनाशक नियम एकोणीसशे एकाहत्तर तसेच पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी अन्वये संशयित किशोर ठाकूर यांच्या विरोधामध्ये आडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री निकम करत आहे. नाशिक विभागातील शेतकरी बांधवांनी परवानाधार विक्रेत्यांकडूनच कृषी निविष्ठांची खरेदी करावी, तसेच विनापरवाना कृषी निविष्ठा विकणाऱ्या इसमांची नावे जिल्हा भरारी पथकाच्या सदस्यांना द्यावी, असं आवाहन श्री सुभाष काटकर, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग यांनी केलं आहे. Bureau report, Nashik Lokseva news, Nashik.